आणि हिंदुत्व या दोन्ही गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी सातत्याने नाशिक शहरातील असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर संपर्कात होते. गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि यांना सर्वांना आश्वासित करतो, ज्या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही आणि तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून नाशिक असेल किंवा महाराष्ट्राच्या येणाऱ्या विकासात्मक अशा सर्व विषयामध्ये आपण सर्वजण साक्षीदार होऊया, एवढीच आपणा सर्वांना मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
त्यामुळे आपण पाहतोय की नाशिकमध्ये सुद्धा माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. ठाकरे गटाला आता या निमित्तानं पुन्हा एकदा एक मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. नाशिकमधील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा पक्षप्रवेश पार पडला. काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजरांनी सुद्धा भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आणि त्यानंतर आता ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. कोकणामधून जसं शिवसेनेला खिंडार पडलेलं होतं ठाकरेंच्या, तसंच आता नाशिक सुद्धा बळकवायला भाजपनं आता या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा आता ठाकरे गटाला भाजपकडून आता एकावर एक धक्के आता बसतायत. काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजरांनी सुद्धा ठाकरे गटाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर अखेर आता आज पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. भाजपकडून आता ठाकरे गटाला नाशिकमध्ये वारंवार धक्के बसतायत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दायळकर आपल्या सोबत आहे. मनोज, आता एका पाठोपाठ एक नाशिकमध्ये ठाकरे गटाला धक्के बसतायत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, आपण या ठिकाणी बघतो पुन्हा एकदा ठाकरे गटाला या ठिकाणी खिंडार पडलेली आहे. ठाकरे गटाचे नगरसेवक आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. बडगुजर यांच्या नाशिकमधील प्रवेशानंतर आता अद्याप काही नगरसेवकांनी आज या ठिकाणी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे आपण पुन्हा एकदा ठाकरे गटाला या ठिकाणी धक्का बसलेला आहे. या ठिकाणी रवींद्र चव्हाण, गिरीश महाजन.
हम्म मनोज, तुमचा आवाज काही तांत्रिकदृष्ट्या आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, परंतु नाशकामधील आता ठाकरे गटाला पुन्हा एकदा खिंडार पडलेला आहे. सुधाकर बडगुजरांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता आज पुन्हा एकदा ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपकडून ठाकरेंना आता एका पाठोपाठ एक नाशिकमध्ये धक्के बसतायत. आता आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये या पक्षप्रवेशाला आता अधिक महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे आता नाशिकमध्ये ठाकरे गट कशा पद्धतीने मोर्चे बांधणी करतं हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.